जगात सध्या सगळीकडे इराण आणि इस्रायल यांच्या संघर्षाच्या बातम्या येत असताना एक नवी बातमी समोर आली आहे, ज्यानं सगळेच शॉक झालेत. इस्रायलनं रशियाच्या लष्करी तळावर हल्ला केल्याची एक बातमी समोर येते, ज्यानंतर इस्रायलनं हे नेमकं का केलं ह्याचं कारण शोधलं जातंय. इस्रायलच्या हल्ल्यात रशियाच्या लष्करी तळामध्ये जो दारुगोळा होता, जी विमानं होती, त्याचंही मोठं नुकसान झाल्याचे व्हिडिओ समोर येत आहेत. अर्थातच रशिया या घटनेनंतर प्रचंड संतापलेला असणं स्वाभाविक आहे, पण यामागे कारण काय आहे त्याचीही माहिती समोर आली आहे. कारण समजून घेण्याआधी एकदा या भागातलं कोणतं लोकेशन नेमकं कुठे आहे ते मॅपवर पाहूया, म्हणजे पुढची माहिती लक्षात येईल. इथं आपला भारत आहे. इथून पश्चिम आशियाकडे गेलं की तुम्हाला Israel दिसेल. इस्रायलला लागून सिरिया आहे. बराक ओबामा राष्ट्राध्यक्ष असताना अमेरिकेनं आयसिसचा खात्मा करण्यासाठी सिरियात सैन्य घुसवलं. सिरियानं यानंतर स्वतःच्या सुरक्षेसाठी रशियासोबत एक करार केला. या कराराअंतर्गत रशियाचंही लष्करी तळ सिरियामध्ये तयार करण्यात आलं. असाच एक रशियन तळ आहे सिरियातल्या हमीममध्ये. इस्रायलनं सिरियातल्या हमीम एअरबेसवर मिसाईल सोडलं. त्याचा उद्देश रशियाला टार्गेट करणं नव्हता, तर जो दारुगोळा हिजबुल्लापर्यंत पोहोचणार होता तो नष्ट करणं हा होता. हा दारुगोळा कुठून कुठे कसा जातो हे एकदा समजून घेतलं म्हणजे इस्रायलच्या हल्ल्याचं खरं कारण तुम्हाला लक्षात येईल. हिजबुल्लाचे जवान सध्या इस्रायलच्या विरोधात दोन हात करतात, पण त्यांना गरज आहे ती शस्त्र आणि दारुगोळ्याची. अर्थातच हा पुरवठा होणार आहे तो इराणकडून. इराणची सीमा Lebanon ला लागून नसल्यामुळे शस्त्र पुरवण्याचा एकमेव मार्ग म्हणजे शस्त्र साहित्य सिरिया मार्गे एअरलिफ्ट करणं. पण सिरियातली जी विमानतळं आहेत ती कायम इस्रायलच्या टार्गेटवर असतात. सिरियातल्या अनेक एअरपोर्टवर इस्रायलकडून सातत्यानं हल्ले करण्यात येतात. त्यामुळे विमानानं जर शस्त्र आणलं तर इस्रायलपासून त्याला वाचवणं शक्य होणार नाही. यामुळेच इराणमधून हे शस्त्र रस्ते मार्गानं आधी सिरियात आणले जातात. मग इथं आणल्यानंतर शस्त्र ठेवायचं कुठे हा प्रश्न उरतो, कारण सिरियातील लष्करी तळ तर सुरक्षित नाहीत. मग एकच पर्याय उरतो, तो म्हणजे रशियन लष्करी तळ. यावर Israel हल्ला करणार नाही अशी इराणला खात्री असते. इथंच इस्रायलनं खरा कार्यक्रम फिरवला. हिजबुल्लाला देण्यासाठी मोठ्या प्रमाणात दारुगोळा इराणमधून आला असून तो रशियाच्या हमीम एअरबेसवर लपवला असल्याची माहिती इस्रायलला मिळाली. इस्रायलनं या भागातल्या दारुगोळा भंडारावरच मिसाईल सोडलं आणि हिजबुल्लाला जाणारा शस्त्रसाठा नष्ट करून टाकला. इस्रायलनं फक्त एक मिसाईल सोडलं, पण हा दारुगोळा अक्षरशः फटाक्यांसारखा फुटला. रशियन एअरक्राफ्टचं या हल्ल्यात किती नुकसान झालंय ते अजून समजू शकलेलं नाहीये. मात्र इराणमधून आलेलं विमान हमीम एअरबेसवर उतरल्यानंतर फक्त 30 मिनिटातच हा हल्ला झालाय. इस्रायलनं रशियाच्या एअरबेसवर केलेल्या या हल्ल्याविषयी तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Maharashtra Times international हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.